टाक सोडून टाक.
टाक सोड सोड काय नाही.
सोड पाहुणे सोड जा. फक्त ते.
नाही तर मागोय ऐ.
तुम्हाला म्हणलं धाव लावा रे, वडणे गेला असते. थांबा थांबा, त्या रगत लागलं बा त्याला, पण त्याला रगत नको डायरेक्ट आता.
आता भोसडा असा.
थांब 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 थांब.
थांब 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 थांब, दमू द्या त्यांना. युगून आणा, युगून वर आणा त्यांना. हो हो हो, थांबा थांबा.
आता मध्ये जाणार टाक. थांब थांब, येते कोण तू? हा, ए बाहेर आते कोणता? थांब थांब.
मायला.
ऑटोमॅटिक दम मुंडके वर केले का?
अय मुंडकी वर काय, थांबा थांबा, आपण थांबून गेलो आलो खून जा.
हा, आपण आलं कुंदा आहे, ते आपापा सुटणार आहे. गोपाल आपण आलं कुंदा आहे. मायचा भोसडा. काल तरी आम्ही साळे नाही दीड शिंग त्या दिवशीचे साळेले. त्या दिवशी साळेले आम्ही दीड शिंग त्याचे.
रक्तात धारा लागल्या बाया.
हो, आपा आपा धरा धाव ह.
त्याच्या इकडे असं आडमध्ये टाक, त्याला ओढून घे इकडे. टाक पाय इकडे.
एक काम कर, ते ते दाव फेक इकडे तू.
ते आता असं ते पकड काढू राहिली ना ते.
माझ्याकडे फेकते दाव ते दाव.
पकड नाही काढू राहिली ना. पकड काढली तर.
थांबाय. युकून अय, तुम्ही युकून अरे खालून ऐका.
अय दीप भाऊ, ते दाव फेक इकडे.
ए, थांब थांब थांब, आताच ना करू दे.
थांब थांब.
तसं मोडील पुरण ती दगड.
अय आपा, ते दाव फेक इकडे, मी मोठी करा ना.
अय बाबू बाबा.
बापा जाऊ कुठे तर.
थांब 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 थांब.
थांब थांब थांब.
तो बी एक महिन्याचा दम खाईल त्याने बी.
हा मग.
मग रे.
थांब. त्या डोक्यात डागी येऊन धार लागली मला रक्ताची. तुम्हाला सांगितलं नाही तरी.
मग हे दाव धर बा तू.
त्याचं दावा धरल्यावर ते गोळी आणि ना त्याच्या अंगावर आहे, त्याला लाच आहे ना.
नाही, मी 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 ते दाव धरतो.
अय युकून या ना तुम्ही.
बिटू जाय तुम्ही, येऊ देत नाही तिकडून.
ते दाव धरून ते पक्का.
बाय डायरेक्ट.
राजा हो. त्यांची दगड अशी आहे, लावल्यानं तुटत नाही. खेळत नाही, खेळले तर कोणाच्या बापाला बी. अय तिकून नको आणू कोयन्या, कोयन्या तिकून नको आणू कोयन्या, इकून ये, पाणी आहे इकडं. बसकन पाण्यामध्ये चालल्या जाईन ते.
इकडून असं मागून ये तू. थांब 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 थांब.
थांब रे.
धर कोयना आता.
थांब थांब.
त्या त्या ते हा, धर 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 धर. अरे बाबा.
ह्यो कधी मांग गेला, घेऊन जाई घेऊन चालला त्याच्यावर याला आठवलं, ह्यो मांग चालला.
हा, असं होऊ राहील ते.
येते बिल्ड कुठे आहे?
ते बी काय लावला रे भाई तो? गेला पुरा घुसून गेला हे.
हे.
त्याच्यामुळे मला भीती वाटत आहे यार. शिंग घुसून नाही वाटत रे. आता मान तरी व्हायला तर मंगळवारी ती झगडी नाही आणलं पण ना त्याला आता.
जाग्यातच वर एखादा जायचा पळून जाईन ते. काय एखादा बैल येऊ द्या दुसरा. ह्यो कोण आला खिल्लार? थांबा, युकून वा, खालून खालून या, खालून या.
रे भाऊ, दगड एक पळाली शिवाय याला जाणं पडणार. भांडे भांडे सोड.
जमार आहे, जमार. आपलं गोर आलो, थांब. आपलं गोर आलंय.
थांब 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 थांब.
हा, थांब थांब थांब.
आपलं गोर आलं माग.
अ, युकून या तुम्ही, युकून या ना पाण्याकून रे. हे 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 राजा, हे राजा हे.
सोन्या फेक. सोन्या फेक. हा हा.
थांब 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 थांब. ते गोर आलं ते.
हा, जाऊ द्या, जाऊ द्या त्याला, जाऊ द्या. हा हा हा.
त्याची बाग.
एकटा भोसडा हा.
थांब, लांबच राहा, लांबच राहा. त्या दमले की ऑटोमॅटिक चालेल.